द्यायचं?
तिचे 2.5 लाख रुपये सांगतोय.
2.5 लाख सांगितले.
हो.
दुधाची काय क्षमता राहील?
18 ते 20 लिटरची क्षमता आहे तिची.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे म्हैस आहे. काशाचा आकार पाहून घ्या.
बरोबर माहिती जरा. हा.
म्हैस खरेदी करा. काय होईल फायनल?
काय व्यवहारला बस अलीकडे पलीकडे होईन.
मागणी कशी झाली?
2 लाखापर्यंत मागणी झाली.
2 लाखापर्यंत मागणी झाली. किती आहेत आज सगळ्या?
आज ह्या पाच आहेत.
तिचं काय सांगितलं?
तिचे बी 2.40.
2.40.
हा.
दुधाची काय क्षमता राहील?
18-20 लिटरची. त्या पाचही म्हशीची 20 प्लसची क्षमता आहे. 18-20, 18.
हिचं?
तिचं 2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये. पाहताय, अशा पद्धतीचे दर आहेत. हिचं काय सांगितलं?
लाख रुपये.
हिचे 2.5 लाख सांगितले का? पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे. पाहताय, क्वालिटी पहा. अशा पद्धतीचे दर सध्या बाजारातील आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील, काष्टी बाजारात या म्हैसी उपलब्ध आहेत. तिचं काय होईल? सेम दर आहे का?
सेम दर. त्या पाचही म्हशीचा 2.5 लाख रुपयाचा भाव आहे.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे म्हैस आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहता मित्रांनो, हे काष्टी बाजारातील म्हशीचे दर आहेत 2.5 लाखाच्या आसपास. तुम्हाला या म्हैस खरेदी करायचे असतील तर उपलब्ध असतात. पाहता, म्हशीचे दर इतर जनावरांच्या तुलनेत खूप जास्त आहेत. काय सांगितलं यांचं?
3.5 लाख रुपये किंमत सांगतो.
जोडीची?
जोडीची.
एक घ्यायची म्हणल्या ही?
एक घ्यायची म्हटलं ही 1,80,000 सुट्टी.
सुट्टी. पाहताय मित्रांनो, तर अशा प्रकारचे आहेत आजचे बाजार. पाहताय, म्हैस बाजारात आलेले आहेत. म्हशीचे दर हे लाखाच्या पुढेच आहेत. खरेदी करायचे असतील तर येऊ शकता. काय चाललंय मित्रांनो, पाहताय, अशा पद्धतीच्या म्हैस आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
ह्याच्या कमी देणार नाही असं नाही.
बोला की.
त्यांच्याकडे नाही.
हिचं काय सांगितलं?
जे 1.40 सांगतोय.
1,40,000. आणि हिचं? हिचं काय सांगताय? हा, हिचं
1.40.
हिचं 1.40 आहे, तिचं पण 1.40च. पोरी.
31.
पाहता मित्रांनो, आजचे बाजार अशा प्रकारचे बाजार आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर 1.5 लाखाच्या आसपास सध्याचे बाजार रेट आहेत म्हशीचे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे म्हैस खरेदी करू शकता. काय सांगितलं मामा म्हशीचं? 75,000. दुधाचं काय होईल? दोन टायमाचं मिळून 8 लिटर सध्या आहे. किती दिवस झाले वेलेली?
3 महिने.
3 महिने झाले. गाभण नाही ना अजून?
मी लावलीच नाही अजून. मित्रांनो, तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर सध्या 8 लिटर. मामा, शिंगाळच काय सांगितलं?
ह्या शिंगाळूचं 90,000.
फायनल काय होईल?
फायनल त्याचं 80 होईल.
80 होईल होय. किती दिवस झाले वेलेली?
झाले 5 दिवस.
दूध किती आहे मामा?
हा?
दूध किती आहे सध्या?
सध्या 9-10.
9-10 लिटर दूध आहे.
ही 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 हिच आहे ही.
हा.
आपल्याला तिथं रेट होतं
नाही नाही. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे पैसे कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. तिचं काय सांगितलं मामा?
हा?
तिचं?
हिचंच ना.
हिच हिच.
हिचं 55.
55. फायनल काय होईल?
फायनल होईल 50.
दूध किती आहे सध्या?
दूध आहे तिला 6 लिटर.
6 लिटर दोन टायमाचे मिळून.
दोन टायमाचे. खाली वगारी.
खाली वगैरे आहे का? पली काढली?
पहिली गाडी ते गाभण.
किती महिन्याची गाभण आहे?
ते 5 महिन्याचे.
तिचं काय होईल?
तिचं 50,000.
मागणी कशी झाली?
45.
45 झाली का? 75ला.
ए, हिला उठव रे.
किती महिन्याची गाभण आहे?
3.5 महिन्याची गाभण.
3.5 महिन्याची. आणि बसलेली?
बसलेली पण 3.5 महिन्याची गाभण.
3.5.
तिचे पण 75-70ला फायनल.
70ला फायनल होईल. हिचं काय सांगितलं?
ही एक काका ही सोडलेली, ही 4 महिन्याची गाभण आहे.
काय किंमत होईल?
तिचे 65,000 रुपये.
65,000. यावरच बसल्यावर?
म्हणजे असतील 4-5 हजार रुपये तिकडे होईल हा.
60. हा, हिचं?
हिचे 55,000 रुपये.
सध्याचे बाजार असेच चालले.
नाही, सध्या कमी बाजार, उन्हाळ्यामुळे बाजार सध्या भाकऱ्याचे
बाकराचे पडलेत, ताजे मशीनचे वाढलेत.
ताजींचे वाढले, भाकऱ्यांचे वाढले बाजार.
काष्टी बाजारातील सध्याचे ताजे. काय किंमत सांगितली मालक? फायनल काय होईल? मागणी कशी झाली? 2.10ला मागितली का? पाहता मित्रांनो, आजच्या बाजारातील दर अशा प्रकारचे आहेत. तुम्हाला म्हैस खरेदी करायची असतील, काष्टी बाजारात उपलब्ध. पाहता मित्रांनो, ही मुर्रा म्हैस विक्रीला आलेली आहे काष्टी बाजारामध्ये. काय होईल मालक दर तिचा?
1,70,000.
1,70,000. फायनल काय होईल?
हा, होईल कमी जास्त काय.
मागणी कशी झाली?
मागणी मागतात 1.40 पर्यंत.
1.40 पर्यंत मागतात. पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे. का हे मधली?
त्या तिन्ही एक एक लेवलचे म्हशी आहेत.
तिन्ही एक लेवलचे आहेत का?
हा.
सेम झाली?
नाही, वेगळी.
हा, मोठीच काय सांगितलं?
3 लाख रुपये.
3 लाख रुपये सांगितले. पाहता मित्रांनो.
2.10 पर्यंत मागतात.
2.10 पर्यंत मागतात. पाहता मित्रांनो, काठी नका मागू. काय होईल म्हणले फायनलीच?
2.10ला मागतात.
2.10ला मागतात. 2.5ला द्यायची का?
कमी जास्त करून देऊ ना.
पाहता मित्रांनो, अशा मोठ्या मापाच्या म्हैस आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हिचं काय सांगितलं?
तसं सांगा 1.40.
1,40,000. वेलेली ना?
हा, येईल येईल.
दूध किती आहे सध्या?
9 लिटर वरते.
9 लिटर पडतंय. पाहता मित्रांनो, खूप मोठ्या मापाच्या म्हैस आहेत. तुम्हाला खरेदी करायची असतील तर स्क्रीनवर नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
एक दिली.
हा, ही कशी दिली?
ती दिली 1,43ला.
1,43ला. सध्या बाजारातील दर कसे तुम्हाला?
टाईटच बाजारात.
टाईट आहेत का? शेत खरेदी करण्यासाठी कसे आहेत आणि विक्रीसाठी?
टाईट.
टाईट आहेत. मग विक्री करणाऱ्याचा फायदा आहे.
बारीक ताटच मिळतोय ना.
म्हणजे बाकड ज्यांनी महाग घेतलेली, लाखा लाखाची बाकड घेतलेली, ती कमी नाही देऊ शकत ना?
1.40 1.5 पर्यंत जातीस ती.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारची म्हैस खरेदी करायची असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. खूप मोठ्या मापाच्या म्हैस बाजारात विक्रीसाठी येतात आणि सध्याचे दर सुद्धा हे लाख 2 लाखाच्या पुढेच आहेत. मोठी म्हैस बाजारातील एक नंबरची घ्यायची असेल तर 3.5 लाख रुपये किंमत आहे बाजारात सध्या आणि अशी खरेदी करायची असेल तर 1.5 लाखाच्या पुढेच. पाहताय, अशा प्रकारचे छोट्या म्हशीचे दर जाणून घेऊ. म्हैस काय किंमत सांगितली? फायनल काय होईल? मागणी कशी झाली?